सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर, दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. सरकारी योजनेचा लाभ मिळवून देण्याच्या बहाण्यानं अंदरसूल येथील एका वृद्ध महिलेची लूट करण्याची घटना येवला शहरात घडली आहे. दिनांक 2 जुलै रोजी अंदरसूल येथील जुबेदा खतीब या वृद्ध महिला येवला बसस्थानक या ठिकाणी आल्या असता एका अज्ञात भामट्यानं तुमच्या खात्यात 40,000 रुपये आले असून ते काढण्यासाठी येवला तहसील कार्यालय येथे जावे लागेल अशी बतावणी करून त्यांना तहसील कार्यालय येथे रिक्षाने घेऊन गेला. यानंतर अंगावरील सोने नाणे कार्यालयात जाताना बाहेर ठेवावे लागणार असून त्यामुळे ते माझ्याकडे द्या, यामुळे त्याचा विश्वास संपादन केला. दरम्यान सदरच्या महिलेच्या अंगावरील 1 तोळ्याहून अधिक वजनाचे सोने व 3,500 रुपये रोख असा मुद्देमाल या भामट्यानं हातात घेऊन पोबारा केला. बराच वेळ झाल्यानंतर हा भामटा तहसील कार्यालयातून बाहेर येत नसल्यामुळं आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर सदरची महिला येवला शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी दाखल झाली होती. यावेळी महिलेची तक्रार येवला शहर पोलिसांनी नोंद करून तपास सुरू केला असून लवकरच चोरट्यांना गजाआड केले जाईल अशी माहिती येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आसिफ अली खतीब मेरा नाम. उसने क्या बोला, पैसे आए बोले कोर्ट के अंदर, चलो बोले 40,000 रुपये. फिर मैं गई तो बोले पण चीज़ा नहीं रखना पड़ता बोले. फिर वो कान में के निकालने लगाया, गले में का निकालने लगाया, फिर और पाकिट में पैसे थे उसमें रखने लगाया. और मेडिकल है ना वहाँ, वो मेडिकल के अंदर बैग रख दिया मैंने. और फिर वहाँ लेके गया, मेरे को बोले तुम यहाँ बैठो, मैं ना अभी आता बोले अंदर देख के फिर तुमको लेके जाता बोले, ऐसा बोला. और फिर आया कि मैं आधा घंटा बैठी. फिर आधा घंटा बैठने के बाद है ना, फिर मेरे जी में आया, मैंने बोली आ रहा क्यों नहीं करके फिर मैं वहाँ से मैं अभी यहाँ पुलिस स्टेशन आई, कंप्लेंट देने के लिए आ गई है.
अब या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.